हॅलो, सो अयोध्याचं Bornhan आणि हळदी कुंकू मी आज करणार आहे आणि असं मी मेकअप केलं आहे. सगळी अशी ऑक्सिडाइज्ड ज्वेलरी घातली आहे, ब्लॅक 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 बँगल्स आणि अशी एक माझ्या फ्रेंड्सने गिफ्ट केलेली अशी साडी एक छान घातलेली आहे. आणि आता आम्ही अयोध्याचं Bornhan वगैरे करणार आहे आणि मी ते सगळे व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युली खूप बिझी आहे, खाली ताई वगैरे येऊन बसले, so I have to go.
अयोध्याच्या फ्रेंड्सची ॲक्च्युली 7:30ला ट्युशन सुटली आणि त्यामुळे मग थोडंसं लेट झालं आहे, अंधार झाला आहे. पण यस, आम्ही आता Bornhan करणार आहे. सगळे अयोध्याचे फ्रेंड्स जमलेले आहेत.
केलीच मी अजून, ते काय माहित नाही बाबा.
आधी गळ्यातला घाल Jaya. गळ्यातला आहे का त्या? पण मग ते बांध.
हो बुक्या, कसं करते मम्मा? हे घे.
तिला आवडतं का?
बैठे, असं बैठे.
एकच मिनिट, मागे मागे सरका. अजून आपलं हे बाबू बाबू.
हो माको सन्मय रखो संसी सख्या बाळ हो बोक्या. त्याच्यामुळे ते आजी सगळ्या हाय करा मुलांना. See you.
एकच स्नेहा.
सगळ्याच या.
या सर्व.
एक चॉकलेट ये ये तू. काका ना काकू तुम्ही पण.
तुम्ही राहिल्या वहिनी, या.
ए, दिदू
काय पडणार यातलं सर्व.
बघशील ना, लागेल तुला.
हळूहळू.
त्यांना सवय झाली बरी.
खाली पडलं की खाली पडलं की घ्यायचं.
त्यांना माहिती नाही बाबा.
हळू.
तुला पण मिळालं?
झाला नमस्कार झाला.
नमस्कार केला की.
केला काय?
आज दिवस किती वेळा नमस्कार झाला?
लय वेळ नमस्कार केला.
तर मित्रांनो, बघूया डेकोरेशन पोर्शन, बोरनाचं डेकोरेशन कसं केलं आहे. तर मागे बघत असाल, तू पाहावी मी दिसावी. मिठे
कुठे आहे मिम्मी? मिम्मी कुठे आहे?
थोडं हळदी कुमकुम पण इथे स्टार्ट केलेलं आहे. ॲक्च्युली सिस्टर, काकू आणि वहिनी आली होती, तर त्यांना लवकर जायचं होतं. सो इथे आम्ही त्यांचं आटपून घेते आणि ताईने खूप छान असा ड्रेस आणला आहे बाळासाठी.
हा, तिला जास्त हे नका करू, रडायला नाही पाहिजे फक्त.
घेते ना. फोटो काढता येतो त्याला. जया,
आता कसं जायचंय खाली? गम्मड गम्मड करायची.
हा, असं कर.
मम्मा, मम्मा, काय करते मम्मा? आको माको सन्मय राखो संसी सख्या बाळ हो भुक्या. कसं काय ते मम्मा? हे घे.
तिला आवडतं का?
तिला
ते पुढं पुढं करायचं हा.
आको माको आको माको करायचं का तुला?
हे जास्ती तिकडे नको करू. जवळ नको नेऊ, हात लावून दे.
नाही, जागा धरत ते.
झालं वाढून.
आरू, इकडे बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे.
पाच जण, हा, पाच जण. बसू का तुला घेऊन की बस?
काय झालं होतं?
नाही तर बसले तर हलवून दिला.
बसू तर बसू.
बसा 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 बसा. बच्चू बच्चू, मी देऊ करते ना.
बैठे बैठे बैठे.
मी हा हा हा.
अरे, तुझे फ्रेंड्स आले ना, दीदी दीदी कर ना. का ग, अजून ते दादा नाही आले दोन तीन तुमच्या सोसायटी?
आपल्या गावाला गेला.
अच्छा, गावाला गेला का तो मोठा?
थांब ना, तू हलवू नको.
तुम्ही पण या ना मयूर एका ह्याच्यात.
तुझ्या हातात किती मुकुट?
हे असं धर, कर, कर, धर.
नाही, तिला लावते मी, हिला.
तिला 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 तिथं त्या पोरी जरा हे करतात ना, जरा हे करते जरा.
घ्या आवरा.
आयु आयु.
बोलवा ना तुम्ही पुढच्यांनी.
ए, इकडे हो.
हात
टोपी तरी राहू दे, बेल्ट बेल्ट नाही राहू दे, टोपी राहू दे ते फक्त.
राहू द्या.
आको माको सन्मय राखो संसी सख्या. तू करत असते ना असं रोज? देऊ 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 देऊ.
तू कर.
हे माझ्याकडे दे.
एक आडवा करा मयूर. उभा, उभा.
रोज गणी बी घालून.
बरोबर.
अरे स्वरूप, ए स्वरूप, इथं उभा राहा, इथं, इथं, इथं. हा.
काय सापडत?
इकडे बघा.
काढा, अजून एक ऍड झालंय बाळ.
इकडे, इथे, इथे, इथे.
आणि फ्रॉकच असं करायला लहानपणी.
ये सिया, सिया, बेबी, बेबी.
इकडे बघा.
ए, तू तिथेच उभा राहा तिकडे त्या
सिया बेबी का थांब, सियाला येऊ दे. हा, काढा.
अगं, उचलून घे तिला.
अरे, 5 मिनिटं उशीर झाला.
हा, लुटेला ना.
इकडे बघ, इकडे, इकडे सर, थोडं आतमध्ये. आला.
हाय करा सगळ्यांनी, हाय हाय. यामिनी मॅडम अवतरले आहेत बाळाला घेऊन सगळ्यात उशिरा विथ आराध्या.
काय झालं, काय झालं?
आणि ही आमची दुर्वा बोर झाली आता इथे बसून बसून.
इकडे बघ ना, हे बघ ना, हे.
तुम्ही Bornhan मिस केला.
झालेले म्हणे, गेट टुगेदर सारखं.
काकू उखाणा घेतात कण मेधा काकू आणि आपले स्पेशल सबस्क्रायबर, जे की सगळे व्हिडिओ माझे बघतात काकू. थांब ना स्नेहाल, कुठं चालली? तिला आता घाई झाली, ती कधीचीच थांबलेली आहे ना. हा, घ्या.
आजघरात माझघर, आजघरात माझघर, माझघरात स्वयंपाकघर, स्वयंपाकघरामध्ये ठेवला चौरंग, चौरंगावर ताट, ताटात भात वरण आणि मोहनरावांचं नाव घेते अयोध्येच्या बोरनाणाचं कारण.
अरे वा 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 वा, स्पेशल गेस्ट आलेले आहेत. हाय करा, हाय हाय हाय.
अरे, लागला, पडेल, पडेल. कोण आहे?
आराध्या, काय झालं? अयोध्येला घेतलं तुझ्या मम्मानी? अयोध्येला घेतला. हा.
ते असंच पडत.
मम्मा दे ग, मम्मा दे ग, मम्मा दे ग. हे बघ, हे बघ. काय आवडलं तुला? आयु आवडली. हा, घ्या.
रुसलेल्या राधेला कन्हैया म्हणतो आज, संजय रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा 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 वा, घेवा.
मला एवढा मोठा नाही
जेवढा येते.
घ्या, दोघी घ्या, मोठे मोठे उखाणे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रभाकर रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
दिवशी. घ्या मम्मी तुम्ही आता.
आता मोठ्या.
तुम्ही आताही घ्या ना, लगेच नंतर झालं तर नंतर घ्या, आहे की नाही?
खंडात खंड, आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, भारत देशात गाव, शहरच फार, शहरात शहर पुणे शहर, पुणे शहरात पेठाच फार.
हो का? तुम्ही आता रिसेंटली सोडली तर माहिती नाही मला, पण माझ्या
पेठेत आहे रविवार पेठ.
पेठात पेठ आहे रविवार पेठ, रविवार पेठेत आहे मनीष मार्केट.
ये.
मनोहररावांचं नाव घेते आज. औचा आहे बोरन्हाणाचा
Bornhan कार्यक्रम
काहीतरी.
आणि जयूचा हळदी कुंकम. तिने आणला तो, माझं बघणंही नाही झाला. चांगला आहे ना? तुम्हाला मॅचिंग मॅचिंग आहे.
हो, छान आहे.
अयोध्याला घालून द्यायला पाहिजे आता आपण.
घालून देत तिला.
घातला तर घालू आता, है ना?
छान आहे.
मामीन भाची मॅचिंग मॅचिंग. छान छान आहे दोघी पण. आराध्या छान आहे.
जा घेऊन. जा घेऊन.
हा, तुझं आहे ते. पप्पी घे, पप्पी घे त्याची. अरे बापरे.
चला या माझ्या परत.
बाय बाय. उमा कर मला एकदा. चिऊ, ए चिऊ, पप्पी दे मला.
ठीक आहे, हा हा पकड, चमचा पकड.
दिले.
चमचा पकड.
लावलेली आहे मामानी अयोध्येच्या बोरन्हाणाला, पण तू नव्हता.
ते लेट झालं ना, मैत्रिणीचा बर्थडे होता म्हणून.
अच्छा, ओके. पण काही नाही, आलास, thank you. काहीतरी बोल, हाय कर. गुड नाईट करून टाक, जाऊ दे, गुड नाईट करून टाक. खूप खूप छान हळदी कुंकुम झाली. मी खूप खुश आहे. सगळेजण आले होते आणि मी पण अशी खूप सुंदर दिसते. सगळ्यांना माझी साडी वगैरे खूप आवडली आणि सगळे म्हटले खूप बारीक झाली. सो मला तर खूप छान वाटलं, कारण मला बारीक व्हायचं आहे अजून आणि वेट कमी असल्यावर आपण कसं छान छान दिसतो, राईट? सो असंच. तर मित्रांनो, खूप छान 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 असं आजचा बोरन्हाणाचा प्रोग्राम झालेला आहे. ऐन वेळेवर अयोध्या पण चांगली राहिली खरं. आणि तिचे फ्रेंड्स पण आले होते, तिने खूप एन्जॉय केला. हे घे, हे घे, घे ना, घे ना, हे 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 घे ना, घे ना खाणं. अरे बापरे, अयोध्या बघा काय खातीये. अयोध्या सगळं मम्माचं असं काढलं आहे मेकअपचं सामान आणि एक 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 खातीये.
हळदी कुंकवाचा प्रोग्राम संपन्न झाला आहे आणि इथे आम्ही मग शेवटी आमचं घरचं हळदी कुंकू करतोय. मम्मीने असं चांगलं थोड्या दोन चेअर टाकून ठेवल्या होत्या आणि मग आम्ही असं काही काही थोडं हळदी कुंकू करतोय, कारण बाळाला पण जेवण वगैरे द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही पण छान हळदी कुंकू करतोय आणि दोघींना पण आम्ही एकमेकांना बॅग्स देणार आहे, ज्या पण मी आणलेत बटवे. आम्ही दोघींनाही पण मी पिंक पिंक काढलेत. सो बघूया त्यांना कोणता आवडतो ते ते घेतील आणि एक दुसरा मी घेईल.
मराठी संस्कृती जपतात सासूबाई असं मग मी पण.
तू आता तुला घ्या लागतील तेवढे.
मी तर उखाण्याची सिरीजच लावलेली आहे युट्यूबला.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, इच्छाराम पाटलाचं नाव घेते पत्नी या नात्याने.
छान.
किती होता मग ते.
मला उखाणा खरं येत नाही. एकच उखाणा येते आणि तोच माझ्या सगळ्या युट्यूबवर आहे.
त्यात कशी काय मागे राहिली एवढी?
नाही, मी काल परवा बघितले होते पण आता विसरली. ओ, ये, ये. ये. मी बसली नाही. हा. तोच घेते. कपिली गाय उतरते धनाला, मयूर रावांचं नाव घेते अयोध्याच्या Bornhanला आणि ही अयोध्या चिवताई.
खाल्लं ना तिळगुळ.
हो. उखाणा स्वातीताई पण घेतात. ज्याला येतो तो घ्या.
शेव खाते का नाही? साखर फुटाणे. हलवा आहे ना गं? हलवा आहे तो.
हो हो, आली मी.
झाडून राहिली हो जया.
हो ना, बिचारी मम्मीने झाडते तीच झाडतीये. ते तिकडचं झाडायचं आहे ना.
कामाची.
घ्या उखाणा.
नाव घ्या, नाव घ्या. नाव काय विशेष? अभिमन्यू पाटील माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
Thank you Mayur, आमचे व्हिडिओ काढल्याबद्दल. असं एकदम कंटाळवाणं तोंड करून व्हिडिओ काढतात मयूर पाटील. हॅलो, अशा प्रकारे आमचं हळदी कुंकू झालेलं आहे आणि खूप छान झालं. ॲक्च्युली तेवढे व्हिडिओज बनवू शकले नाही, बट येस, आजचा ब्लॉग इथेच संपवते. बाय.